आपण शब्दांना स्पर्श करू शकत नाही, पण आपल्या मनाला स्पर्श करण्याची ताकद शब्दामध्ये आहे. आजच्या आपल्या युद्धावर बोलू काही. रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग. मंडळी, नुकतंच सुरू असलेलं ऑपरेशन सिंदूर, बरेच दिवस झालं आपण या संदर्भात चर्चा करतोय, ऐकतोय, सबंध देशभरातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. याच संदर्भात भारत आणि पाकिस्तान या दोघांच्या मध्ये निर्माण होणारा जो तणाव आहे या संदर्भात चर्चा खूप रंगत आहे. प्रत्येक जण त्याच्यामध्ये आपलं आपलं मत मांडत आहे. आपले जवान सीमेवर आपलं कर्तव्य पूर्ण करत आहेत, त्याचबरोबर वेगवेगळे अधिकारी त्यांच्या त्यांच्या दृष्टीने योग्य ती पावलं उचलत आहेत. पण या देशाचे एक सुज्ञ नागरिक म्हणून आपण काय करू शकतो याचा विचार करता येईल का? मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टिकोनातून हा एक अँगल घेऊन शैक्षणिक दृष्टिकोनातून हे जे आपलं युद्ध आहे या संदर्भात आपण बोलू शकतो का? रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन, जीवाही अगोच पडती आघात, येऊन या नित्य नित्य वारू, तुका म्हणे तुझ्या नामाची या बळे, अवघे यांचे काळे केले तोंड. मित्रांनो, आज ऑपरेशन सिंदूर हे आपण समजू शकतो, हे युद्धाचं वातावरण आहे, जिंकू किंवा मरू हे युद्ध आहे, आपल्याला आपलं अस्तित्व टिकवायचं आहे, या दृष्टिकोनातून हे आपण बघतोय. पण संत तुकाराम महाराजांनी जे सांगितलं, रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग. छत्रपती शिवाजी महाराजांना युद्ध होतं, प्रसंग होता, मान्य आहे, पण हे संत यांना कसलं आलं युद्ध? तर हे जे युद्ध आहे अंतर्बाह्य जग आणि मन, मनामध्ये आपल्या जे द्वंद्व आहे विचारांचं, या दृष्टीने थोडस आपण विचार करू शकतो का? शैक्षणिक दृष्टिकोनातून, आपल्या मुलांच्या शैक्षणिक दृष्टिकोनातून आपण विचार करू शकतो का, त्यांना डेव्हलप करण्यासाठी, त्यांना प्रगत करण्यासाठी? याचा सरळ सरळ अर्थ आहे रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अगदी लहानातल्या लहान मुलापासून प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये आपल्याला युद्धाचा प्रसंग आहे, संघर्ष आहे. To be or not to be, काय करू, हे करू की ते करू.
अगदीच लग्नाचे सीझन आहे, दोन ठिकाणच्या पत्रिका जर आल्या तर नेमकं या लग्नाला जाऊ की त्या लग्नाला जाऊ हेही आपल्याला मनामध्ये द्वंद्व असतं. तिकडे कार्यक्रमाला जाण्यासाठी ड्रेस कोणता घालू ह्याचंही द्वंद्व आपल्या मनामध्ये आहे. प्रत्येक व्यक्ती आज संघर्षमय जीवन जगत आहे. प्रत्येक क्षणाक्षणाला आपल्याला संघर्षाला, युद्धाला सामोरे जायला लागते. युद्ध म्हणजे केवळ ग्राउंडवरचं किंवा युद्धभूमीतलं एवढंच नव्हे, तर हा एक वेगळ्या दृष्टीने आज आपण विचार करतोय. जीवाही अगोच पडती आघात. सुरुवातीला जे मी म्हटलं होतं की जे आपण शब्दांना स्पर्श करू शकत नाही, पण शब्द मनाला स्पर्श करू शकतात. त्यामुळं सकारात्मक आणि नकारात्मक या दृष्टीने जरी विचार केला, आज समस्या एकच आहे की त्यानं मला असं बोलला, हे असं झालं, माझ्या मनाला लागलं. जीवाही अगोच पडती आघात. वाईट घटना, वाईट विचार यांनी माणसाचं मन खचतं. येऊन या नित्य नित्य वारू, वारंवार वारंवार त्याच त्याच गोष्टी आपल्या समोर येत आहेत, आपल्याला कोणतरी बोलतंय, अशा घटना घडतायत, आपला अपमान होतोय. आपल्याकडे एक बोली भाषेत आपण म्हणतोय शालूतनं जोडे हाणणे. अशा पद्धतीनं काही लोक आपल्याला बोलतायत, अशा काही घटना घडतायत आणि आपली एकदा दृष्टी तशी झाली की प्रत्येक घटना घराघरामध्ये, व्यक्ती व्यक्तीमध्ये तसं दिसायला चालू होतं. त्यामुळं येऊन या नित्य नित्य वारू, वारंवार त्याच वाईट घटना, तीच परिस्थिती, त्यामुळं माणूस खचून जातो, माणसाच्या अंगातला त्राण निघून जातो. तुका म्हणे तुझ्या नामाची या बळे. संत तुकाराम महाराज म्हणताय तुझ्या नामाच्या बळाने काय झालं, अवघे यांचे काळे केले तोंड. म्हणजे इथे केवळ एक परमेश्वर असा आहे की ज्याच्या नामस्मरणाने केवळ तोच मला यातून बाहेर काढू शकतो. अवघी यांचे काळे केले तोंड म्हणजे त्याच्यावर मात केली. त्याच्यावर मात करण्यासाठी संत तुकाराम महाराज इकडे परमेश्वराचा रेफरन्स देत आहे. पण आपल्या लाईफमधलं जे युद्ध आहे, विद्यार्थ्यांच्या लाईफमधलं युद्ध आहे, एक पालक म्हणून आपल्यामध्ये सुद्धा आता एक युद्ध आहे की या युद्धामध्ये आमच्या मुलांना आम्ही कसं घडवायचं. आज summervacation सुरू आहे, या summervacationचा उपयोग मुलांच्या डेव्हलपमेंटसाठी आपण कसा करायचा हा विचार केलेला आहे का? प्रश्नचिन्ह. तर करायचा असेल तर नेमकं कसा करायचा, परत प्रश्नचिन्ह आहे. नेमकं काय करावं, प्रश्न आहे, युद्ध आहे, संघर्ष आहेच.
तर त्यामुळं याच्यामध्ये प्रत्येक व्यक्ती आपलं आपलं कर्तव्य पूर्ण करत आहे आणि हे सत्य आहे. हे करावंच लागेल, प्रत्येकाला संघर्ष करावा लागेल. संतांचे स्टेटमेंट आहे, महापुरुषांचे स्टेटमेंट आहे, मेनावनमौ आम्ही कठोर वज्रास भेदवैसे. जितके आम्ही मृदू आहोत, जितके आम्ही सरळ आहोत, तितकेच आम्ही कठोर आहोत. वज्रादपी कठोराणी मृदानी कुसुमादपी, वज्रादपी कठोराणी मृद मृदुनी कुसुमादपी, म्हणजे फुलापेक्षा आम्ही कोमल आहोत, पण वज्रासारखे कठोर आम्ही आहोत. परित्राणाय साधुनाम विनाशायचे दुष्कृताम. अवतारांमध्ये अवतारांची जी भूमिका आहे त्याच्यामध्ये पण हेच सांगितलेलं आहे. भगवद्गीतेमध्ये परमेश्वर आपलं येण्याचं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतायत की अवतार काय येतो, मी काय येतो, परित्राणाय साधुनाम विनाशायच दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. वैयक्तिक आपल्या जीवनामध्ये जेव्हा आपण विचार करतो तर नेमकं आपल्या लक्षात येतं बाकीच्या कोणत्या आता चर्चेमध्ये केवळ अनंत वाचाळ वरडती वरड नुसतं चर्चा करून काय होणार आहे, कन्स्ट्रक्टिव्ह काय आपण करू शकतो का, जे माझं कर्तव्य आहे त्या दृष्टिकोनातून आपण काय करतोय का. प्रत्येक जण आपलं आपलं कर्तव्य चोख करत आहे. एक गोल्डन स्टेटमेंट आहे, एका खूप मोठ्या महापुरुषांनी सांगितलं होतं, जस्ट मला आठवलं ते आज मी तुमच्या समोर शेअर करत आहे. या जगामध्ये प्रत्येक व्यक्ती आपल्या हक्कासाठी भांडतोय आणि प्रत्येक जण आपलं कर्तव्य विसरलेलं आहे. फक्त या दोनच गोष्टी जर माणसाने दुरुस्त केल्या, हक्कासाठी भांडायला हरकत नाही, पण माझं कर्तव्य काय आहे याच्याकडेही आपलं लक्ष पाहिजे. त्यामुळं भगवान श्रीकृष्णाने श्रीमद भगवद्गीतेमध्ये जे मानवी जीवनाचं मॅन्युअल आहे त्याच्यामध्ये सांगून ठेवलेलं आहे, स्वधर्मे निधनम श्रेया परधर्मो भयावह. स्वधर्म स्वकर्तव्य माझं काय आहे, आहे ह्या चालू परिस्थितीमध्ये नेमकं माझं कर्तव्य काय आहे, माझा स्वधर्म काय आहे, याच्यावर विचार करण्याची ही योग्य वेळ आहे. त्या पद्धतीने prakash Counsellor हे जे आपलं चॅनल आहे याच्या पाठीमागचा मुख्य उद्देश हाच आहे की आपल्याला जीवनामध्ये मुलांना घडवण्यासाठी, आपल्या कुटुंबाला डेव्हलप करण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या विचारांशी अलाइनमेंट करण्याचा हा एक प्रयत्न आहे.
या पद्धतीनं दररोज नवनवीन विचार मी ह्या Prakash Counsellor चॅनलवर आणत आहे. अजून तुम्ही जर या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मॅक्झिमम आपल्या लोकांच्या पर्यंत हा विषय आपण पाठवूया. याचा एक सकारात्मक याचा एक सकारात्मक विचार करून कन्स्ट्रक्टिव्ह आपण कामासाठी जर प्रयत्न केला तर आपल्या पाल्यांना घडवण्यासाठी, आपल्या कुटुंबाला मजबूत करण्यासाठी, आपल्या कुटुंबामध्ये आनंदाचे डोही, आनंद तरंग हे वातावरण निर्माण करण्यासाठी जरी आपण प्रयत्न केले, स्वतःला आपण सक्षम करण्यासाठी जरी प्रयत्न केले तरी सुद्धा आपल्या राष्ट्राला हा आपला एक खूप मोठा सॅल्यूट असणार आहे. जवान आपले त्या ठिकाणी कर्तव्य पार पाडत आहेत, त्यांना सर्वांना आपला सॅल्यूट आहेच. आज ते तिथं युद्ध सीमेवर युद्ध करताय, आपण इकडे निवांत आहोत. आपणही आपल्या पद्धतीनं काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह विचार करूया आणि आपल्या मुलांना, आपल्या कुटुंबाला, आपल्या स्वतःला घडवण्यासाठी आपण प्रयत्न करूया. उद्या आपण परत एक नवीन विषय घेऊन एकत्र येऊया. तोपर्यंत धन्यवाद.